MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ वर्ध्यात भव्य मौन कॅन्डल मार्च. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करण्यात आल्याच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी वर्ध्यात भव्य मौन कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले. फिनिक्स अकॅडमी वर्धा यांच्या वतीने आयोजित या मार्चमध्ये शहरातील विविध सामाजिक संघटना, नागरिक, विद्यार्थी आणि समाजसेवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. फिनिक्स अकॅडमी वर्धा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान शांततेत हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्रद्धांजली अर्पण करून मौन पाळण्यात आले. या भावनिक वातावरणात उपस्थित नागरिकांनी संतोष देशमुख यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली आणि या प्रकारच्या अमानवीय कृत्याचा निषेध नोंदवला. या कार्यक्रमाचे आयोजन नितेश कराळे, संचालक फिनिक्स अकॅडमी वर्धा यांनी केले होते. यावेळी शेखर शेंडे, शैलेश अग्रवाल, शिवाजी चौधरी तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिक व समाजसेवी कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद या मौन कॅन्डल मार्चसाठी शहरातील विविध क्षेत्रातील लोकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. समाजातील प्रत्येक घटकाने अशा क्रूर हत्यांचा निषेध करायलाच हवा आणि न्यायासाठी एकत्र यायला हवे, असा संदेश या आंदोलनातून देण्यात आला. न्याय देण्याची मागणी. मूक आंदोलनाच्या माध्यमातून संतोष देशमुख यांच्या हत्येतील दोषींना कठोर शिक्षा व्हावी आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी उपस्थित नागरिकांनी केली. वर्धेतील नागरिकांच्या या एकजुटीमुळे अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचे आणि सत्याच्या समर्थनार्थ उभे राहण्याचे एक सकारात्मक उदाहरण घालून दिले आहे. MAREGAON WARTA, Rohan Adewar, Wardha.
Photography करत होते. एखादे क्रूर कर्म करताना त्याचा आनंद ते घेत होते आणि ते त्या फोटोतून सर्रास दिसत आहे. हे महाराष्ट्रानं पाहिलं आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाचं याच्यामुळे रक्त सळसळ करून राहिलं. त्यांना भर चौकात आणून याच्यापेक्षा निर्घृण पद्धतीनं मारावं का का म्हणून सध्या हे जे महाराष्ट्रात पेटलेलं वातावरण आहे, आमची एकच इच्छा आहे का त्या ज्या पोरीनं स्वतःचा बाप गमावला, ज्या पत्नीनं स्वतःचा नवरा गमावला, ज्या मायनं पोटचं पोरगं गमावलं, जे स्वप्न बाळगून होते का या मस्साजोग गावचं काहीतरी डेव्हलपमेंट करायचा, विकास करायचा, त्या सरपंचाने म्हणजे त्याच पार्टीचे म्हणजे बीजेपीचे बूथ लीडर असताना, सरपंच असताना, त्याच पार्टीचे मुख्यमंत्री या महाराष्ट्रात सत्तेत असताना ती त्याची बाजू न घेता त्याच्या पार्टीत मंत्रिपद असणारे लोकांची बाजू घेते आणि आतापर्यंत त्यांना सांभाळून ठेवलं, त्यांचा राजीनामा घेतला नाही. मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अर्थमंत्री यांना ही गोष्ट माहीत नव्हती का? यांच्यापर्यंत हे फोटो आले नाही का? त्यांच्यापर्यंत सर्व गोष्टी आल्या, पण यांनी हे झाकून ठेवलं. पण आता फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर, ठीक आहे, अत्यंत वाईट अवस्था या महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनात एक वादळ उठत आहे का इतक्या क्रूरपणे मारत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या आरोपींना पाठीशी कसे ठेवत होते? म्हणून त्यांना जे काही सजा आहे कायद्याच्या चौकटीत बसन त्याच्यापेक्षा सजा क्रूर पद्धतीनं द्यावी. ठीक आहे, म्हणजे फाशी द्यायच्या अगोदर अशीच, ठीक आहे, त्या वाल्मिक कराड आणि त्याच्या जे काही सोबती आहे या गुन्ह्यामध्ये आरोपी यांना अशाच पद्धतीनं पहिले मारावं, मग फासावर चढवावं, याच्यासाठी हा मूकमोर्चा होता. ठीक आहे, आम्ही लोकशाहीचे सन्मान करणारे लोक आहे, पण हे जे महाराष्ट्र बिहार संतांची भूमी आहे, विचारांची भूमी आहे, आम्ही या देशाला विचार दिले आणि महाराष्ट्रात जर अशा घटना होत असेल तर याच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट नाही आणि त्याला सरकारचे लोक बाकायदा सपोर्ट करत असेल तर महाराष्ट्रातल्या लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायला जायचं कुठं? म्हणून कायदा व सुव्यवस्थेचा सध्या बिघडलेला प्रश्न आहे, त्याला एक प्रतिउत्तर म्हणून आम्ही हे कॅन्डल मार्च काढला आहे. आणि विशेषतः, ठीक आहे, जे सोमनाथ सूर्यवंशी आहे यांची पोलीस कस्टडीत हत्या झाली, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाही न्याय मिळाला पाहिजे आणि देशमुख कुटुंबाला लवकरात लवकर फास्टट्रॅक कोर्टात न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी हा कॅन्डल मार्च होता. आणि एक सद्भावना लोकांमध्ये जावो, काही लागलेली आग आपल्या घरापर्यंत येऊ शकते, म्हणून अशा घटना होऊच नये त्यासाठी शासनानं जबाबदारी घेणं गरजेचं आहे. आणि अशा घटना जर आणत असेल तर त्याने त्याच पद्धतीनं सजा द्या, जेणेकरून एक वचक या महाराष्ट्रातल्या जनमानसात गेला पाहिजे का असं जर केलं तर अशाच पद्धतीनं सजा दिली जाईल. म्हणून हा कॅन्डल मार्च होता आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आमच्या सर्व जे काही लोक याच्यात सहभागी झाले, विद्यार्थी सहभागी झाले, त्यांच्याही तर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा कॅन्डल मार्च आणि दोन कॅन्डल मार्च आयोजित केला होता.
दाखवणारा प्रातिनिधिक स्वरूपाचा हा कॅन्डल मार्च होता असं माझं म्हणणं आहे. आणि फक्त एका मंत्र्याच्या राजीनामा घेऊन या देशमुख कुटुंब असो की सूर्यवंशी कुटुंब असो यांना किंवा त्या हुतात्म्यांना या ठिकाणी आपण न्याय देऊन राहिलो असं म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला असं वाटते की तुमच्या मंत्र्याचा राजीनामा घेण्यासारखी ही बाब जर होती तर त्या राजीनाम्याला खूप उशीर केला आणि आता राजीनामा घेतलाच आहे तर माझं म्हणणं आहे की खऱ्या अर्थाने त्या सूर्यवंशी यांना, सूर्यवंशीच्या कुटुंबांना आणि देशमुखांच्या कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासारखं आणि देशाच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला एक चांगला संदेश की या ठिकाणी महाराष्ट्रात अजूनही या ठिकाणी आपल्याकडे महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, अजूनही कुठेतरी न्यायव्यवस्था आहे, अशा प्रकारचा लोकांमध्ये एक विश्वास निर्माण करण्याची सरकारला गरज.